विद्यार्थी मित्रो, तुम्हाला जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल, यशस्वी व्हायचं असेल, अतिशय तृप्त लाईफ, तृप्त जीवन जगायचं असेल, कृतार्थ लाईफ जीवन, कृतार्थ लाईफ, कृतार्थ जीवन तुम्हाला जर जगायचं असेल तर मानवी संबंध, नातेसंबंध हे चांगले ठेवता येणं आणि ते जोपासता येणं हे अतिशय गरजेची कशी गोष्ट आहे. या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. केवळ आपलं काम केलं म्हणून आपण मोठे होत नाही, तर काम करत असताना आपला ज्या ज्या माणसाशी संबंध येतो त्यांच्यासोबतचे रिलेशन, संबंध चांगले असणार गरजेचे असतात, मग घरातील आणि घराबाहेरील. हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण नेहमी लक्षात ठेवा. आणि माणूस एकटा असा एकटा मोठा होतो असं होत नाही. बी स्वतः मो बी मोठं होते म्हणजे काय? बी मोठं होते का? नाही. त्याला मोठं कोण कोण करते? पाणी मोठं करते, जमीन मोठं करते, वातावरण मोठं करते. असे अनेक घटक त्याला मोठं करतात. त्याला काळजी घेणारं कुंपण मोठं करते, त्याला काळजी घेणारी माणसं मोठं करतात. तसं तुम्हाला मोठं व्हायचं असेल, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर माणसं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, यावर लक्षात ठेवा. मला कोणाचं काही देणं घेणं नाही, यानं गेला उडत, त्यानं गेला उडत, त्याला सोडलं, याला सोडलं, हे ही मानसिकता, नकारात्मकता बदला आणि माणसांचं महत्त्व, नात्यांचं महत्त्व मनापासून जाणून घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी पहिल्यांदा घरातले नातेवाईक असो या बाहेरचे, आणि आपले मित्र असो, मैत्रिणी असो, गुरुजन असो, सगळे काय असो, त्यांच्या चांगुलपणावर लक्ष केंद्रित करा. जीवनाचं सूत्र मी तीन तीन महत्त्वाचे मुद्दे सांगतो. चांगुलपणावर लक्ष केंद्रित करा, तुमच्या संधीवर, ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या साधनेवर लक्ष केंद्रित करा. आणि ह्या साधनेसाठी आवश्यक असणारे साधना, ध्येय, साध्यासाठी आवश्यक असणारी साधना आणि साधनं, त्याच्यामध्ये माणसंसुद्धा आणि आपण वापरत असलेली साधनंसुद्धा प्रेमानं वापरा, त्याच्यावर पण प्रेम करा, ते सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतात. तर आता पहिल्यांदा बघा की चांगुलपणावर जर आपण लक्ष केंद्रित करण्याची भूमिका घेऊन जगू लागलो तर आपल्याला अंधार दिसत नाही नात्यातला. जीवनामध्ये वाटचाल करत असताना पायापुरता उजेड जरी झाला ना, प्रकाश वाटेने आपल्याला जाता येते. पायापुरता उजेड प्रत्येकाला निर्माण करता येते. त्यामुळं जसा उजेड निर्माण करता येते तसा चांगले संबंध निर्माण करता येतात. आपण लक्ष घातलं, त्यासाठी प्रयत्न केला तर. आता एका तत्ववेत्याने म्हटले, लहानपणी जसे गुण दिसतात तशा प्रकारे मुलं वाढली असती तर प्रत्येकजणच अलौकिक बुद्धिमत्तेचा झाला असता. आता या वाक्याचा संदर्भ आपल्या विषयाशी जोडणार आहे. प्रत्येकामध्येच गुण असतात आणि त्या गुणांचा आविष्कार करण्याच्या ऐवजी आपण जेव्हा अवगुणांचा आविष्कार करत जगतो तेव्हा आपली प्रगती थांबते. मग दुःख, वेदना ह्या सगळ्या सोबत येतात. जर चांगुलपणाचाच आविष्कार करत गेलं तरी वेदना येत नाहीत असं नाही, पण थोडे येतात. आले तरी चांगुलपणाने मिळणाऱ्या फायद्यामुळे त्या वेदनाचं काही वाटत नाही. हा त्यामागचा भाग आहे. तर मित्र, तुम्हाला सांगण्यामागचा हेतू आहे की तुम्ही चांगुलपणावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येकामध्ये चांगुलपणा असतो. लक्षपूर्वक ऐकायला शिका. आपल्याला घरातल्याचे घरातली जे आपले नाते आहेत त्यां ते काही जरी सांगतात, त्या सांगण्यामागे काही हेतू असतो. कदाचित कधी कधी ते सांगणं अति काळजीचं असू शकते, माहीत आहे. फारच काळजी करायला तसं वाटू शकते तुम्हाला. मी काही लई आता काय दूध प्यायलो की काय असंही वाटू शकते. पण घरा आपल्या आईवडिलांसाठी, घरातल्या आजी आजोबांसाठी आपण नेहमी तान्हं बाळच असतो, लेकरूच असतो. कारण ती काळजी ती त्यातून येत असते. ती काळजी जे करतात ना, ती चांगुलपणातून, तुमच्याबद्दलच्या सकारात्मक भावनेतून करतात, तुमच्यावर असणाऱ्या प्रेमातून करतात. हे त्यांचं प्रेम तुम्हाला समजावून घेता येणं हे अतिशय गरजेचे आहे. मग एकमेकाचं प्रेम माणसं जिथं समजून घेतात आणि एकमेकाला जिथं प्रेम देतात तिथलं वातावरण सकारात्मक होते. मग त्या ठिकाणी अभ्यास चांगला होतो, प्रगतीचे जे काही साधना केली जाते ती चांगली होते आणि जीवनामध्ये यश मिळायला मदत होते. एक मन जपणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही मन जपा. जर इतरांची इतरांचे मन काय म्हणते, जिथं शक्य आहे तेवढं जपा. आदर करा, आदरानं बोला. आणि आदरानं बोलणं म्हणजे सकारात्मक भावनेनं बोलणं आहे. एखाद्याबद्दल आदरानं बोलायचं म्हणजे मी तुमचा आदर करतो एवढं नाही. तुमच्या ओठ जसे बोलले पाहिजे, बेंबीचा देठे बोलला पाहिजे, म्हणजे हृदयापासून ते आलं पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. काही जणांना असं वाटतं की किती वेळेस समजून सांगावं, तरी समजून घेणं आणि समजून सांगणं ही निरंतर प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. जीवनाच्या शेवटापर्यंत आपण एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, एकमेकाला समजून सांगलं पाहिजे. दररोजच कचरा होतोच, दररोजच घर स्वच्छ करावं लागतं. घर स्वच्छ असलं ना की जसं प्रसन्न वाटते, तसंच आपण एकमेकाला समजून घेणं, समजून सांगून मनामध्ये येणारे गैरसमज, थोडा वाटणारा दुरावा किंवा प्रेमाची निर्माण होणारी गरज ही सुसंवादानं समजून घेण्यानं, समजून सांगण्यातनं दूर होते. प्रेमाची ऊब मिळाली ना की माणूस ताकदीनं पुढं उभा हो राहतो. ही ऊब यातून मिळत जाते. आणि अजून एक लक्षात ठेवा, गुणदोषासह प्रेम करायला शिका. कारण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखा नसतोच, दिसण्याला नसतो, असण्यालाही नसतो. मग ही जी विविधता आहे, तुमची आवड प्रत्येक ठिकाणी माझी आवड माझी आवड असं आपण हेका लावून बसतो. यातनं काय होतं विद्यार्थी मित्रांनो, मग आपण या जगण्याचं आणि जीवनाचं आकलन फार कमी करत आहोत. या जीवनाला समजून घेण्यामध्ये खूप कमी पडत आहोत. जीवन हे फार विविधतेनं नटलेलं आहे. जगातली माणसं तऱ्हेतऱ्हेची असते, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती यामुळे म्हटलेलं आहे. हे निसर्गातले वेगवेगळे रंग तसे अंतरंगही असतात माणसाचे, आणि जसे अंतरंग असतात तसे आविष्कार असतात, म्हणजे ते व्यक्त होत राहतात. इतकी विविधता असताना आणि ते सहन करणं, समजून घेणं, स्वीकारणं मनापासून तर आनंदी जीवनाचा आनंदी जीवनाचा पाया आहे.
आणि प्रत्येकाकडून परिपूर्णतेची अपेक्षा करू नका. तुमच्या नात्यातली असेल की कोणी, तुमच्याच मनासारखं व्हावं आणि माझ्याच मनासारखं घडावं हा जो दुराग्रह आहे हा अनैसर्गिक गोष्ट आहे, ती कधी होत नाही. घडला तर तो योग्य समजावा आणि ती एक लॉटरी समजावी आणि पुढे जावं. आणि मग आपल्यावर विश्वास संपादन करणं हे नातेसंबंध चांगले करण्याचा अतिशय रामबाण उपाय आहे. घरच्यांचा, गुरुजनांचा, मित्रांचा विश्वास संपादन होणं अतिशय गरजेचं. तुम्ही तुमच्या चांगुलपणा त्यासाठी व्यक्त होणं, त्याचा तुम्ही त्यांच्या भावना जोपासता हे जितकं महत्त्वाचं आहे, त्यांचा विश्वास संपादन करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. विश्वास जेव्हा संपादन होतो तेव्हा तुमच्यावर ते मनापासून प्रेम करतात. म्हणून तुम्ही त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी सुसंवाद साधा. तुम्ही जे काही करताय कृती उक्ती, त्यामागचा चांगला हेसा हेतू आहे हे नेहमी समजून सांगत जा, गरज वाटेल तेव्हा. आणि जगण्यातली पारदर्शकता विश्वास वाढवत असते. आणि गृहीत धरू नका, समजून घेतील त्यांना काही कळत नाही का, असं हा ग गृहीत धरणं चुकीचं आहे. कारण आपण व्यक्त होत राहा. समजून घेण्याला प्रत्येक माणूस समजून घेऊ शकणार नाही आणि समजून घेण्यातलं तरी अर्धवटच समजून घेईल. तुम्ही जोपर्यंत ती गोष्ट पूर्णपणे विश्लेषण करून सांगणार नाही तर ते समजून घेण्यामध्ये थोडी कमतरता येईल. म्हणून तुम्ही गृहीत न धरता जे आहे ते सांगत राहा आणि प्रामाणिक राहणं हा नातेसंबंधातला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. प्रामाणिकपणे जे काय आहे ते प्रामाणिकपणे सांगा, त्याच्यातून एक वातावरण हेल्दी व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यावर अनेकांचे उपकार असतात. आपला विषय हे किंवा तुमच्या अभ्यासाविषयी चालला असल्यामुळे कुटुंबातल्या ज्यांच्या ज्याशी तुमचा संपर्क ज्यांच्याशी संपर्क येतो त्यांच्याविषयी एक उपकाराची जाणीव तुमच्या मनात असली पाहिजे. त्यांच्यावर त्यांच्या आपल्यावर ऋण आहेत, उपकार आहेत, याची जाणीव असली ना बऱ्याच तक्रारी दूर होतात.
एक गोष्ट सांगतो या निमित्तानं. <clears throat> एक मुलगा आईविषयी सतत तक्रार करत असे. एके दिवशी तो मुलगा आईसोबत जत्रेला गेला. दिसलेली वस्तू पाहून घेऊन दे, ते घेऊन दे, हे घेऊन दे तो म्हणायचा. असा दुराग्रह तो करू लागला. मागलेले मिळाले नसल्यामुळे तो रागराग रागारागाने आईपासून दूर गेला <clears throat> आणि गर्दीत हरवला. आई दिसत नाही हे लक्षात येताच तो रडू लागला. बेटा, तुला काय हवं आहे, काय घेऊन देऊ, असं ते इथले लोक त्यांना म्हणू लागले. तेव्हा तो म्हणाला, मला काहीच नको, मला फक्त माझी माय पाहिजे, माझी आई पाहिजे. तर ही हे नातेसंबंध त्याला तेव्हा कळले आई किती महत्त्वाची आहे. म्हणून आई महत्त्वाची आहे कळणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. मग माणूस तिचा आदर करतो, तिच्याविषयी उपकार मानतो. आणि आईवडिलांशी संवाद कधीच तोडू नका. आईवडील म्हणजे जसं शरीरामध्ये रक्तवाहिन्या महत्त्वाच्या असतात तसं आईवडील महत्त्वाचे आहेत. आईवडील आपला श्वास झाला की नातेसंबंधाला बहर येतो. आई झाल्याशिवाय आतल्या जखमा दिसत नसतात, वेदना जाणणारी माणसं दुर्मिळ असतात. मग आपल्या आईवडिलांचे कष्ट, त्यांच्या वेदना तुम्ही जाणून घ्यायला शिका आणि त्या कष्टच तुम्हाला प्रेरणा देतात प्रगतीला, यशासाठी. मी तुम्हाला आता सांगितलं की आईवडिलांच्या बोलण्याकडे, रागवण्याकडे चांगल्या अर्थाने पहा. आपली माणसं आपल्या हितासाठी रागवत असतात. स्वार्थी लोक त्यांच्या स्वार्थासाठी खोटं खोटं गोड बोलून आपला स्वार्थ साधून घेऊन, स्वार्थ संपला की यूज अँड थ्रो पद्धतीने तुम्हाला फेकून देतात. आणि कठीण परिस्थितीमध्ये फक्त तुम्हाला तुमचे जवळचे नातेवाईक, आई वडील हे समर्थपणे समोर साथ देऊ शकतात. हे खोटं खोटं स्वार्थी लोक प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाऱ्यासारखे पळून जातात. ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रेमाचं नाटक करणाऱ्यांच्या प्रेमाचं नाटक प्रभावी करणाऱ्या <clears throat> प्रभावी करणाऱ्यावर भाळू नका.
प्रेमाचं नाटक न करता प्रेमच करणाऱ्या माणसांवर प्रेम करायला शिका. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की कृतज्ञते हा जीवनातला सुगंध मानला पाहिजे. कृतज्ञतेमुळे चांगले संबंध निर्माण होतात. ह्याही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार आहे ही गोष्ट तुमच्या ध्यानीमनी आहे, ही भावनाच आईवडिलांना खूप प्रेरणा देते. त्यामुळं माझे यशाचा राजमार्ग या पुस्तकातला एक उतारा मी तुमच्यासमोर सांगतो आता. आईवडिलांशी संवाद साधत सहकार्य घेत देत संपन्न होण्यासाठी सिद्ध होणे हा हितकारक मार्ग ठरेल तुमच्यासाठी. मी रात्रीचा दिवस करेन, पण कुठल्याही परिस्थितीत भव्यदिव्य यश खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. माझा जन्म त्यांना काळजी लावण्यासाठी नाही, तर त्यांच्या काळजा दूर करण्यासाठी, त्यांची काळजी दूर करण्यासाठी झालेला आहे, त्यांना आनंदित करण्यासाठी झालेला आहे. स्वप्नभंग झाले म्हणून रडत न बसता, स्वप्नभंग झाले म्हणून रडत न बसता स्वप्न पूर्ण करण्यात पुरुषार्थ आहे, हा पुरुषार्थ मी गाजवणारच म्हणून पुन्हा यशासाठी सिद्ध होऊन कामाला लागा. मन मरगळ काढून टाका. रक्तबंबाळ झालेल्या अव अव अवस अवस्थेतही आपली महत्वाकांक्षा, आपली ध्येयनिष्ठा सोडायची नसते. हा विचार छत्रपती शंभूराजाकडून शिकण्यासारखा आहे. रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेतही यश खेचून आणण्याची धमक माझ्यात आहे, हा विचार तुमच्या मनात ठेवा. माझे ध्येय कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करेल असे संकल्प करून कार्य करू लागल्यास तुम्हाला अभ्यास चांगला होईल, यश मिळू लागेल. त्यामुळे यशाच्या दिशेने पावले उचला. तुमच्या यशाने तुमच्या आईवडिलांच्या जखमा आणि डोळ्यातले अश्रू दूर होतील. त्यांना हुरूप येईल, एक कर्तबगार मुलाला जन्म दिला याबद्दल त्यांना धन्यता वाटेल. हा धन्यतेचा भाव त्यांना अनुभव द्या. हा अनुभव त्यांनी भावनिक भूक म्हणून भाग ही हा अनुभव त्यांची भावनिक भूक भागवते. ते भावनिकदृष्ट्या श्रीमंत होतात. ही श्रीमंती त्यांना आनंद देत राहील आणि जगण्याला बळ मिळेल. तुमच्या यशाची नौकाही मग पुढे पुढे जात राहील. हे पाहताना आईवडिलांचे मन पुन्हा भरून येईल आणि तुमचे जगणे त्यांचा गौरवाचा विषय होईल.
आणि समंजसपणा हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. समंजसपणा हा अनेक समस्यावरचा उपाय असतो. असमंजसपणे वागून पश्चातापरूपी गळे काढण्यापेक्षा समंजसपणे वागून आनंदाचे तळे निर्माण करणे हे उपयुक्त ठरते. त्यांनी आपल्याला समजून घ्यावे अपेक्षा करू नका, तर पहिल्यांदा तुम्ही सुरुवात करा समजून घ्यायला. त्यांचे जीवन समजून घेण्यात आणि सहन करण्यात संपत आहे याची जाणीव ठेवून तुम्ही समजून घेतले तर फार बरं होईल. तुमच्याशिवाय त्यांच्या दुखऱ्या जखमावर प्रेमाची मलमपट्टी कोण करेल? त्यांनी खूप सहन केलेले आहे. तुम्ही आजारी अडचणीत असताना त्यांनी अनेक रात्री जागून काढले आहेत. त्यांनी माय त्यांनी मायेची ऊब दिली. त्या मायेच्या उबेचा उपकार म्हणून तुम्ही उबग लावू नका त्यांना, तरी तुम्ही प्रेमाची ऊब द्या, कारण प्रेमाची ऊब ही सगळ्यांनाच आवश्यक असते. कटिंग करणाऱ्यांनाही कटिंग करून घ्यावीच लागते ना, तशी प्रेम देणाऱ्यांनाही प्रेमाची गरज असतेच. ऊन सहन करून सावली दिली त्यांनी. गरजा अडचणी भागवण्यासाठी ते वनवन भटकले. त्यांच्यामुळे आपल्याला अन्न, कपडे, इतर सर्व सुखसोयी मिळाल्या मिळत आहेत. त्यांनी खूप सहन केलं आहे, त्या त्यांच्यासाठी तुम्ही सहन करायला शिकलं पाहिजे. यालाच माणुसकी म्हणतात, यालाच उपकार म्हणतात, यालाच कृतज्ञतेची जाणीव म्हणतात. त्यांच्याकडे काही असेल नसेल याची पर्वा न करता त्यांनी तुमच्यासाठी जे जे शक्य आहे ते ते देण्याचा प्रयत्न केला. कारण दुसऱ्यांची तुलना करून तुम्ही तुमच्या आईवडिलांवर रागवू नका. प्रत्येकाचं जीवन वेगळं असते, प्रत्येकाच्या जीवनाची सुरुवात वेगळी असते मित्रांनो. त्यामुळे दुसऱ्यांच्याकडे तुलना करून ताण वाढवून बसवण्यापेक्षा जे काही मिळते त्याविषयी कृतज्ञता बाळगून मनानं प्रसन्न राहा, तुमचा अभ्यास चांगला होईल. आईवडील हे आईवडील म्हणजे विसाव्याचे मायेचे केंद्र असते, मनाचा घराचा आधार असतात. तुम्ही भाग्यवान आहात, कारण तुम्हाला आईवडिलांचा सहवास आहे, सहवास मिळालेला आहे. अनेकांना आईवडली आई अनेकांच्या आईवडिलांनी लहानपणीच या जगाचा निरोप घेतलेला आहे. कोवळ्या वयात पोरकेपणाच्या वेदना त्यांच्या वाटेला आलेल्या आहेत. हे दुःख तुमच्या वाट्याला आलेलं नाही याची जाणीव ठेवा. कधीतरी अनाथ मुलांच्या आश्रमाला भेट देऊन पहा, तेथील अनेक मुलांना त्यांच्या आईवडिलांचे नाव सुद्धा सांगता येत नाही.
आईवडिलांचे नाव सांगता येत नसल्यामुळे इतर कोणत्याही रक्तांच्या नातेवाईकांचे गावाचे नाव सांगता येत नाही. आईवडिलांचे नाते सांगता येत नसेल तर जगातील अनेक नाते आपल्यासाठी नसतात. आईवडिलांनी जन्म देऊन फेकून दिले अशांना कोणतेच रक्ताचे नाते माहीत नसते. प्रेमळ नाते संबंधाशिवाय जगणं हे भावनिकदृष्ट्या अभावग्रस्त आणि सामाजिकदृष्ट्या दुबळेपणाचे असते. आई वडील हे अनेक नात्याचे जननी असतात. ही बाब लक्षात घेऊन वाटचाल केल्यास आईवडिलांची तुम्हाला महती लक्षात येईल आणि महती लक्षात घेऊन जगणारी माणसं महत्त्वपूर्ण ठरतात. तर मित्रो, या नातेसंबंधाचा उपयोग तुमच्या अभ्यासासाठी खूप होणार आहे, प्रगतीसाठी होणार आहे. आणि तुम्ही जी माणसं नातेसंबंध जोपासलीत त्यांचं भावनिक इश्यूही त्यांनी जोपासलेलं असतं आणि ते भावनिकदृष्ट्या श्रीमंत असतात. इमोशनल इक्यू त्यांचा चांगला असतो. म्हणून नातेसंबंध चांगले जोपासणारे माणसं टीमवर्क चांगलं करू शकतात, इतरांसोबत अतिशय प्रेमानं राहू शकतात. त्याची सुरुवात आपल्या घरापासून आपण करायला शिकलं पाहिजे आणि मग त्यासाठी तुमचा अभ्यास चांगला होतो, तुम्हाला यश चांगलं मिळते आणि यश मिळाल्यानंतर ते त्याचा आस्वादही घेता येतो. यासाठी या गोष्टीकडे लक्ष द्यावं अशी विनंती करून आ आजच्या भागात इथे थांबतो. पुढील भागात दुसरा विषय घेऊन आपण भेटणार आहोत. धन्यवाद.